मी ना आज मिरचा बनवते. ह्या मिरचा मोठ्या मिरच्या आणल्या त्या मिरचा बनवायसाठी. हल्ली भाजीला पण काय मिळत नाही, खूप महाग आहे बाजारात. मग मिरच्या घेऊन आली, मिरचा बनवते. ते दोन जाग्या मोडून घेतले मी. जाड्या मिरच्या आहेत त्या, तिखट लागत नाही त्या. अशी जाड जाड मिरची घेतली ना मिरचा बनवाय की तिखट नाही लागत मिरची. मिरचा केला तर तिखट लागत नाही. मिरचीच्या मिरच्या तशा जाड बघून आणल्या त्या बाजारातनं मिरचा बनवायसाठी. हो का, मी आता हे मिरच्या नीट धुवून स्वच्छ आधीच घेतल्या होत्या, चाळणीत नितळायला ठेवल्या होत्या. आणि आता हे नीट करून मोडून घेतले त्या अर्ध्या करून, थोड्या मोठे मोठे आहेत ना त्या अर्ध्या मोडले त्या, म्हणजे भाजायला सोपं पडत. मग मी आता हे मिरचा भाजून घेते. चांगलं डाग पडस तर भाजून घ्यायचं. जाड्या मिरच्या असल्या ना म्हणजे त्याचं तिखट नाही होत, मिरचा तिखट लागत नाही अजिबात. त्यासाठी बघा मी ही सा साहित्य घेतले. हे कांदं दोन तीन कांदं मोठे मोठे चिरून घेतले, तीन कांदं. एक एक वाटी जाड शेंगदाण्याचं कूट घेतले, भरडं भरडं जाडं कूट आहे. आणि थोडा लसूण घेतला आहे. हे भरपूर असा कांदा घेतला आहे, चार कांदे चिरून घेतले. आता आलाय थोडं भाजत.
असं डाग पडलं तर आता मिरचा भाजत आलाय. असं डाग पडत तर पूर्ण भाजून घ्यायचा. मिरचा काय सगळीच करतात, तर माझ्या पद्धतीने एकदा करून बघा कसा लागतो ते मला सांगा. आणि आवडलं तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक मिरचीला थोडा थोडा डाग पडला पाहिजे, ते बी कच्ची काढून नाही होत. त्या पद्धतीने मिरच्या भाजून घेतलेले, लई कच्चे बी नाही ठेवल्या, लई हे बी केलं नाही. अशा मिरच्या भाजलेल्या काढून घेतल्या. आता आता भाजायला कांदा टाकते, भरपूर असा कांदा. तुम्ही मिरचा खाल्लाय असं वाटणार पण नाही की आपण मिरच्या खातोय आणि तिखट लागतोय असं कधी वाटणारच नाही. भरपूर सारा कांदा घातला. अजून टाकू. भाजी खातोय का मिरची खातोय? भाजी ती तिखट लागल पण मिरचा तिखट लागत नाही. तर काही कांदा आता भाजत आलाय. माझा मिरचा जराशी जरी आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
तेल घालते. लाल होईस्तोवर कांदा भाजून घ्यायचा. कांदा म्हणजे कच्चा नाही ठेवायचा. मी लसूण काय एवढा सोलला नाही, नुसत्या लसणाचा पण खूप छान होतो लसूण नुसता घालून भरपूर. आणि एवढा काय सोललेला नाही लसूण, मी कांद्याचाच मिरचा खरं करते. लसूण काय एवढसा नाही ते घालत त्याला. भरपूर लसूण सोलून नुसत्या लसणाचा तर खूप चांगला होतो. आपला सोलला म्हणाय थोडा सोललाय मी, जास्त नाही, थोडा लसूण आहे माझा. पण लसूण घालून नाही करत मी, कांद्याचाच मिरचा करते. कोण ठेसा बी म्हणतं, पण आमच्या इकडे ह्याला मिरचाच म्हणतात. काय नेटवर ह्याच्या बघून ऐकते, ठेसा पण म्हणतात. आम्ही काय ठेसा नाही म्हणत, आमच्याकडे मिरचा म्हणते ह्याला. रानात पहिले जायचो तर बाजरीची भाकरी मिरचा रानात घेऊन जायचं. शेतात जाताना न्यायलाच लागते मिरचाच्या भाकरीने. असा एक खरपूस भाजून घ्यायचा कांदा आणि आता ठेसून घ्यायचा आहे. आता ही मिरचीचा ठेसा मी मीठ टाकून ही तीन चमचे म्हणजे याच्यातला डब्या मसाल्याच्या डब्याचं तीन चमचे मीठ घेतले. आता मी ठेसून घेते. मिक्सरमध्ये वाटून नाही चांगला लागत. आता काही मिरचा मी ठेसून घेतला आहे अर्ध एवढा, एवढा बी लई बारीक केला नाही जास्त. आता मी यात कांदा टाकून घेते.
तर तुम्ही म्हणत असाल मिरचा करणं हे काय वेगळं आहे, आम्हाला काय येत नाही का, म्हणून ही सांगते, दाखवते व्हिडिओ. हे आम्ही बी करतो मिरचा. असेल तुमच्यात माझ्यात काय थोडाफार फरक बघा, माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, आम्हाला पण येतं. प्रत्येकाला काय ना काय येतच असतं, पण कुणाचं वेगळं कुणाचं वेगळं असतंच ना, बघायला तर लागतंच नाही. माझा मिरचा एकदा नक्की बघा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मिरचा आणि कांदा एकत्र ठेचून घ्यायचा. मिरचा ठेचलाय मी अगोदर, पण आणि परत कांदा आणि मिरचा बारीक करून घ्यायचा. नुसत्या लसणाचा पण खूप चांगला होतो, लसूण घालून न कांदा घालता, पण भरपूर लसूण घालायचा, तो पण जराशी पण तिखट होत नाही, मिरचा खाल्ल्यासारखा वाटत नाही. आता हे वरतून थोडंसं मी मीठ टाकलंय, आता थोडं आळणी होईल म्हणून. मिरचा किती खाय ह्याचा अंदाज करून मी त्यातलं तीन चमच्यातलं ट्राय ठेवलं होतं, त्यातलं टाकलंय मीठ. मिरचा किती आहे ह्याचा अंदाज करून परत टाकला, पण तीन चमचे आपल्या मसाल्या डब्यातल्या ह्यानं टाकले तीन चमचे मीठ मी. आता हे परतून घेते. आता हे परत परतून घ्यायचा तेल टाकून. मी मी दोन पळ्या तेल टाकले आणि परतून घेते आता. परत ठेचल्यानंतर तेल घालून परतायचा. अजून एक पळी टाकते. आणि आता हे जाडं शेंगदाण्याचं कूट आहे ना, ते टाकते.
मिरचा आहे असं खायला वाटणारच नाही, इतका टेस्टी होतो की तोंडाला चवच आली पाहिजे आजाऱ्या माणसाच्या सुद्धा. असा मिरचा ठेसा होतो, ही मिरचा होतो हा. ठेसा म्हणतात आता कोण कोण मिरचीचा ठेसा, आम्ही मिरचा म्हणतो याला. तेल परत टाकले मी दोन पळ्या, कारण शेंगदाण्याच्या कुटाने जरा शोषून घेतलं ना म्हणून परत टाकला. त्याचा वाळल्यासारखं व्हायला नको, वला वलाच मिरचा झाला पाहिजे. भाकरी संग, चपाती संग, भाकरी संग खूपच छान लागतो. काही मिरचीचा ठेसा माझा अशा पद्धतीने झालेला आहे. कसा वाटला ते सांगा. अशी आमची बाजरीची भाकरी, भाकरीवर मिरचा घ्यायचा आणि खायचा आहे बघा. अशा वलाजार भाजीसारखा असतो, असा वाळला कोळला नसतो, रबरबीत. आणि तुम्ही खाताल तर तिखट तर जरासुद्धा लागणार नाही, भाजीच खातोय असंच वाटणार. कांद्यामुळे पूर्ण तिखट हे होतं. मिरचा खायला इतका सुंदर लागतो की आजाऱ्या माणसाच्या तोंडाला चव येईल असा मिरचा हा लागतो हा. असंही भाकरीला ओला भाजी घेतो असंच घ्यायचं आणि खायचं आहे. अशा पद्धतीचा हा मिरचा झाला आहे. कसा वाटला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करायला मला विसरू नका. धन्यवाद.